नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यानं ट्रिकने पाहणार आहोत. आता हा घटक जो आहे तो आपण दोन प्रकारच्या ट्रिक या ठिकाणी पाहणार आहे. तर हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. जास्त करून याच्या सरळ सेवेला प्रश्न येतात, म्हणजे police bharti, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक व इतर अनेक तत्सम सरळ सेवा परीक्षांना याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ठीक आहे, बघा आता आपण पहिली ट्रिक या ठिकाणी पाहणार आहोत. संजयच्या मुंबईतल्या नवीन गोदामात गुंगा अमर अशी पहिली ट्रिक आहे. हे वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. या वाक्याने तुम्हाला तीन राष्ट्रीय उद्यानं माहिती होणार आहेत. बघा, संजयच्या म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई उपनगर, संजय गांधी. आता संजयसाठी काय येतं या ठिकाणी? संजय गांधी, संजय गांधी हे राष्ट्रीय उद्यान आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे मुंबई उपनगर भागामध्ये. मुंबई उपनगर, मुंबई उपनगर. आता मुंबई उपनगरामध्ये एकूण तीन तालुक्यांचं मिळून मुंबई उपनगर हा जिल्हा तयार झालेला आहे. कुर्ला, अंधेरी आणि बोरिवली या तीन तालुक्यांचा मिळून मुंबई उपनगर हा जिल्हा तयार झालेला आहे. लक्षात घ्या, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, बोरिवलीमध्ये हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे, बोरिवली. आता इथं पुढे बघा, नवीन, संजयच्या मुंबईतल्या नवीन, नवीनसाठी आता या ठिकाणी काय, नवेगाव, नवेगाव, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान, राष्ट्रीय उद्यान. गोदामात म्हणजे काय या ठिकाणी येईल? गोंदिया. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया, गोंदिया ठिकाणी आहे. ठीक आहे, आता पुढे पाहूया गुंगा अमर. आता काय संजयच्या मुंबईतल्या नवीन गोदामात कोण आलेला आहे? गुंगा अमर. आता गुंगासाठी गुगामल राष्ट्रीय उद्यान, गुगामल, गुगामल राष्ट्रीय उद्यान. अमर म्हणजे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. अमरावती, अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे गुगामल राष्ट्रीय उद्यान किंवा मेळघाट राष्ट्रीय उद्यान देखील म्हटलं जातं याला. गुगामलला दुसरं नाव काय? मेळघाट राष्ट्रीय उद्यान देखील म्हटलं जातं. हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्रातील अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. तर परत एकदा पाहूया, संजयच्या मुंबईतल्या नवीन गोदामात गुंगा अमर म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये आहे आणि बोरिवलीमध्ये आहे. बोरिवली हे ठिकाण आहे, बोरिवली हे ठिकाण आहे. नवीन म्हणजे नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. गुगामल राष्ट्रीय उद्यान किंवा मेळघाट राष्ट्रीय उद्यान हे अमरावती या जिल्ह्यात आहे. आता वर आपल्याला किती मिळालेले आहेत या ठिकाणी? एक, आता या ठिकाणी बघा दोन आणि हे तीन राष्ट्रीय उद्यान आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. वरच्या ट्रिकनुसार तीन राष्ट्रीय उद्यान मिळालेले. आता दोन नंबरची ट्रिक बघूया आपण या ठिकाणी.
ताडीचं सांग जना, कशी ट्रिक मस्त आहे. ताडीचं सांग जना, ताडीसाठी ताडोबा राष्ट्रीय उद्यान, ताडोबा, ताडोबा राष्ट्रीय उद्यान. च साठी चंद्रपूर, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते? चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर या जिल्ह्यात आहे. आणि च साठी तुम्ही काय लक्षात ठेवू शकता? चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. सांग साठी सांगली जिल्हा. च साठी काय लक्षात ठेवू शकता? आणि चंद्रपूर आणि या ठिकाणी चांदोली, चांदोली राष्ट्रीय उद्यान हे सांगली या जिल्ह्यामध्ये असून ते कोणत्या तालुक्यात आहे? तर शिराळा या तालुक्यात आहे. आता जनासाठी, आता इथं मी लिहिलेलं नाही, फक्त तुम्हाला सांगतोय. च साठी इथं तुम्हाला हे करायचं झालं चांदोली, चांदोली राष्ट्रीय उद्यान, जिल्हा कोणता येईल तर सांगली आणि तालुका शिराळा, हे लक्षात घ्या. आता जनासाठी, आता जवाहरलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान आहे. पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान नासाठी नागपूर या ठिकाणी आहे. हे कुठल्या जिल्ह्यामध्ये येतं, कोणत्या जिल्ह्यामध्ये येतंय तर नागपूर या जिल्ह्यामध्ये येतंय, लक्षात घ्या. जना म्हणजे जवाहरलाल नेहरू, नासाठी नागपूर या जिल्ह्यामध्ये येते. आता परत एकदा ट्रिक आपण बघूया. ताडीचं सांग जाणार, ताडीचं सांग म्हणजे ताडोबा राष्ट्रीय उद्यान जे वाघांसाठी खास प्रसिद्ध आहे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. च साठी या ठिकाणी चंद्रपूर आणि चांदोली राष्ट्रीय उद्यान च साठी आपण लक्षात ठेवू शकतो. चांदोली राष्ट्रीय उद्यान, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आता जनासाठी ज साठी जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान, नासाठी नागपूर. हे याला पेंच राष्ट्रीय उद्यान देखील म्हटलं जातं. तर आता या ठिकाणी 2 नंबरची ट्रिक पाहूया. काय, जुना संजय मुंबईचा आणि नवीन गोंदियाचा, अशी ट्रिक आहे. जुना संजय मुंबईचा, नवीन गोंदियाचा. आता जुनासाठी या ठिकाणी काय लक्षात ठेवायचं, जू म्हणजे ज साठी जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान, ना साठी कुठं आहे ते नागपूरमध्ये आहे. हे झालं एक पहिलं, ठीक आहे. जुना म्हणजे काय जवाहरलाल नेहरू जू साठी, आणि हे कुठं आहे नागपूरला आहे. जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान याला पेंच राष्ट्रीय उद्यान देखील म्हटलं जातं आणि ते नागपूर या ठिकाणी आहे. आता संजय गांधी राष्ट्रीय उद्यान किंवा संजय गांधी नॅशनल पार्क हे मुंबई उपनगर यामध्ये आहे. मुंबई उपनगर बोरिवली, बोरिवली या ठिकाणी आहे. हे झालं किती 2 नंबरचं, ठीक आहे. आता नवीन गोंदिया, गोंदियाचा, आता नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदिया जिल्ह्यामध्ये, नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदिया जिल्ह्यामध्ये. आता दुसरी ट्रिक बघूया आपण. मेला अमर ताडासारखा चंद्र सांगलीत, मेला अमर ताडासारखा चंद्र सांगलीत. आता मेलासाठी मेला अमर एवढी पहिल्यांदा पाहूया. मेला अमर म्हणजे मेळघाट, मेलासाठी काय लक्षात ठेवायचं आहे? मेळघाट राष्ट्रीय उद्यान अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. हे किती नंबरला झाले? 4. मेळघाट राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. त्याला गुगामल राष्ट्रीय उद्यान देखील म्हटलं जातं. ठीक आहे, आता बघू ताडा सारखा. ताडा म्हणजे ताडोबा राष्ट्रीय उद्यान. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कुठं आहे? चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. वाघांसाठी खास प्रसिद्ध आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. आणि च साठी तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे पुढचं? चांदोली राष्ट्रीय उद्यान. चांदोली राष्ट्रीय उद्यान तालुका शिराळा, जिल्हा सांगली या ठिकाणी आहे. आता हे राष्ट्रीय उद्यान 4 जिल्ह्यामध्ये जवळजवळ हे पसरलेलं आहे. पण या ठिकाणी तुम्हाला काय सांगतो मी, चांदोली राष्ट्रीय उद्यान तालुका शिराळा आणि जिल्हा सांगली. या आज तर बघा, आज आपण महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यान दोन प्रकारच्या ट्रिकने पाहिली. आता पहिली ट्रिक आवडली असेल तर ती चॉईस करू शकता, किंवा ही ट्रिक आवडली असेल तर ही याची निवड करू शकता, किंवा तुम्हाला वाटलं बाबा ट्रिकच वापर नाही करायचे, सरळ पाठांतर करून आपल्या लक्षात राहतंय तरी सरळ तुम्ही पाठांतर करून लक्षात ठेवू शकता. तर हा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर हा जर सुरुवातीपासून जर पाहिला असेल तर तुम्हाला नक्की एक मार्काला फायदा होऊन जाईल. ठीक आहे, आता महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यानं हा घटक जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीनच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.